नमस्कार मंडळी, मी अनिता. आजच्या नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज ना मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. ती म्हणजे ना मी माझ्या चॅनलचं नाव थोडंसं वेगळं केलं आहे. पहिले ना घर क्वीन होता, आता होम क्वीन केलं आहे. आणि मला ना पहिल्या नावापेक्षा हे थोडंसं बेटर वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यावर काही सजेशन असेल तेही तुम्ही मला सजेस्ट करू शकता. तर आज ना चहा ठेवला होता काय चिकूनी आणि तो खरंच सांगते खूप छान चहा ठेवतो आणि खूप टेस्टीही लागतो त्याच्या हातचा चहा. मुलांनी आपल्यासाठी काहीतरी पहिल्यांदा केलं ना, पहिल्यांदा नाही ठेवलं इथे ना, बऱ्याच वेळेस तो चहा ठेवतो, कधी भांडीही घासतो, पोहे वगैरे करतो, असे छोट्या छोट्या गोष्टी. पण आपल्यासाठी काही केलं म्हणजे आपल्याला असं बसून इथं मिळालं ना काही, तर त्यामध्ये वेगळीच टेस्ट असते. आणि आता कैरवची एक्झाम येणार आहे, त्यासाठी थोडीशी प्रिपरेशन करायला घेतली. तर इथे ना मॅम पण बोलल्या त्याचं कॉन्सन्ट्रेशन अजिबात नाही आहे. मला असं वाटतं तो ना 10 ते 15 दिवस काचेमध्ये होता जेव्हा झाला होता तेव्हा त्याचा जन्म, त्यामुळे कदाचित त्याचा ब्रेन पॉवर जो आहे ना तो कमी असावी असं मला वाटतं. तर इथे ना रीडिंग करत होतो आम्ही, जी स्टोरी मॅमने सांगितली रिसाईट करायची, तर ती आम्ही वाचत होतो आणि त्यातले जे काही मिनिंग वर्ड्स असतात ना, जे त्याला बेसिक वर्ड्स माहिती आहे त्याची मिनिंग मी त्याला विचारत होते आणि मग तो खरंच करेक्ट आन्सर देत होता. तर आज एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे इथे. तर ती रेसिपी मला ना अशीच मी स्क्रॉल करत होते आणि मला अचानक सुचली, म्हणजे सुचली म्हणजे ती रेसिपी एकदम उलटी होती, म्हणजे उलटी नव्हती, म्हणजे त्यातलं काही सगळं डिफरंट होतं, पण मला अचानकच त्या रेसिपीहून एक आयडिया सुचली आणि मी ही रेसिपी करायला घेतली. तर इथे ना मी कोथिंबीर घेतली, लसूण घेतला, पुदिना घेतला, हिरवी मिरची घेतली, त्यामध्ये जिरं ॲड केलं, एक थोडंसं हाफ टेबलस्पून नाही, म्हणजे छोटा चम्मच आहे तो पण हाफ घेतला आहे आणि एकदम फाईन पेस्ट करून घेतली. अगदी थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं जे की जेणेकरून त्याची छान फाईन पेस्ट बनवेन आपली एकदम स्मूथली. आता इथे मी दही घेतले, म्हणजे दही साईडला काढून ठेवले पॅकेटमधून. आणि दही असलं ना आमच्या घरामध्ये तर मुलांचं खायचं चालूच असतं, त्यामुळे फक्त थोडंसंच दही आणायला लावलं होतं मी आहोंना. इथे पनीर ना असे लांबट आकारामध्ये मी चिरून घेतलेले आणि थोडेसे फ्राय करून घेतले. आता जास्तही फ्राय करून नाही घ्यायचे आपल्याला, जेणेकरून त्यातलं ना थोडंसं सॉफ्टनेस पण राहिलेला पाहिजे आणि थोडंसं म्हणजे लाईट ब्राऊन पण व्हायला पाहिजे. इथे ना आता काजू मी काही घेतले, ते काजूही छानपैकी असे ब्राऊन होईपर्यंत मस्तपैकी तळून घेतलेले. इथे ना आता पेस्ट आपण जी काढलेली होती की त्यामध्ये थोडेसे काही काजू आणि पनीरचे तुकडे ॲड करून त्याची पण थोडीशी ओबडधोबड अशी पेस्ट करून घेतली. जास्तही बारीक नाही केली, थोडीशी ओबडधोबडच केली. इथे जिरे मोहरीची फोडणी दिली तेलामध्ये. थोडंसं तेल मी काढून घेतलं जे तळलेलं होतं पनीरचं, आणि त्यातच फोडणी दिलेली. आणि जी पेस्ट आपण केली होती ती मस्तपैकी अशी परतून घेतलेली. आता इकडे मसाला आपला परतून, म्हणजे जी पेस्ट आपण टाकली परतायला ती परतून होईपर्यंत इकडे काही बेसिक मसाले आपल्याला दह्यामध्ये ॲड करायचे. थोडंसं दिसत नाही माझ्याकडून बाय मिस्टेक ना, कॅमेरा थोडंसं उलट्या डिरेक्शनमध्ये ठेवला गेला आहे. तर मी तुम्हाला इथे सांगते काय काय मी इन्ग्रेडियंट्स ॲड केले, मसाले ॲड केले त्यामध्ये. तर इथे मी दह्यामध्ये गरम मसाला, धने पावडर, थोडंसं हळद आणि मीठ, बस that's it, एवढंच ॲड केलेलं, बाकी काहीच ॲड केलेलं नाही. आणि तुम्ही हवं तर यामध्ये थोडंसं रेड मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. मी स्किप केलेलं कारण मी मिरच्या भरपूर टाकलेल्या होत्या आमच्या टेस्ट अकॉर्डिंग. इथे ना आता छानपैकी दही जे आहे ना ते फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचे त्यातले सगळे मसाले. आणि जे मिक्स केलेलं दही ना ते आता आपल्याला याच्यामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आणि छानपैकी परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि परतून झालं की त्यामध्ये मस्तपैकी जे थोडंसं पाणी ॲड करू शकता. इथे मी थोडंसं ॲड केलेलं आणि थोडंसं अगदी नॉर्मल टाकलेलं, म्हणजे जे मसाल्याचं भांडं वगैरे होतं ते थोडंसं वॉश करून ॲड केलेलं, म्हणजे एक छोटा कप चहा प्यायचा तो. नाही केलं तरी चालेल, अशी खूप छान लागेल. पण आमची क्वांटिटी थोडी जास्त होती भाजीची, पुरणार नव्हती म्हणून थोडीशी मी पाणी ॲड केलेलं. इथे पनीर ॲड केलं आणि काजूचे तुकडे ॲड केलेले. छान एक उकडी दिली मस्तपैकी, एक किंवा दोन उकडी द्यायची कमी गॅसवर. आणि मस्तपैकी त्यावर कोथिंबीर पण तुम्ही ॲड करू शकता, खूप छान लागते. मस्तपैकी जेवण वगैरे करून आम्ही गेलो होतो दांडिया खेळायला. तर असं काही आम्ही मस्त एन्जॉय केलेलं. आता प्रत्येक बायकाला एन्जॉय करता येतं असं नाही, प्रत्येक बायकांच्या घरी थोडीशी स्ट्रिक्टनेससुद्धा असते. काही बायकांना अलाव नसतं असं बाहेर एन्जॉय करायला. काहीच्या घरात खूपच स्ट्रिक्ट असतं की नाही जायचं असं खेळायला वगैरे. तर मस्तपैकी आम्ही एन्जॉय वगैरे केलं आणि खूप मस्त सगळ्याच बायकांनी एन्जॉय केलेलं. मी माझ्या भाचीसोबत मस्तपैकी ही स्टेप मला थोडीशी अवघड जाते, पण कशी तरी मी करते. आणि ज्या पहिल्या स्टेप्स वगैरे आहे ना त्या मस्त थोड्याशा परफेक्ट जमतात मला, पण ही स्टेप्स थोडीशी मला हार्डच जाते, म्हणून आम्ही मामी भाची मस्तपैकी एन्जॉय केलेलं. ही स्टेप्ससुद्धा मला फार आवडते. मस्त आम्ही इथे खेळलो, कुदलो, नाचलो मस्तपैकी. आणि आज सगळ्याच बारीक जे चिल्लर मुली होत्या ना बारीक बारीक, त्यांना सगळ्यांनाच गिफ्ट मिळालं होतं.
कोई कसर जो रह
तर चला मग आजचा व्हिडिओचा एंड इथेच करते. आवडला व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा.